लक्षात आहे विद्यार्थी मित्रांनो, आज प्रश्न आहे गणित व इंग्रजीचे सरासरी गुण एक्क्याऐंशी आहे, इंग्रजी व विज्ञानाचे सरासरी गुण अठ्ठ्याहत्तर आहे, विज्ञान व गणिताचे सरासरी गुण त्र्याण्णव आहे, तर फक्त गणिताचे गुण किती? बघा, प्रश्न दिसायला जरी अवघड असला याची सोडवायची पद्धत अतिशय सोपी आहे. जे दिले ते आपण जसंच्या तसं उतरून घेऊ. काय काय दिलेलं आहे आपल्याला? विषय, ठीक आहे, नंतर दिली सरासरी. बघा विषय काय काय दिलेत? गणित, इंग्रजी, ठीक आहे, गणित इंग्रजीचे सरासरी गुण दिलेत एक्क्याऐंशी. त्यानंतर काय दिलंय? इंग्रजी विज्ञान, विज्ञान इंग्रजी याचे सरासरी गुण किती दिलेत? अठ्ठ्याहत्तर. आणि शेवटी दिलेले विज्ञान आणि गणित, विज्ञान आणि गणित याचे सरासरी गुण किती दिलेले? त्र्याण्णव. आणि विचारलेलं आहे की फक्त गणिताचे गुण सांगा. आता बघा, जेव्हा विषय सरासरीचा असतो तेव्हा काय करतो, जेवढे विषय त्याने आपण काय करतो गुणाकार, तेव्हा आपल्याला मिळतात एकूण गुण. मग एक्क्याऐंशी गुणिले दोन बरोबर एकशे बासष्ट, अठ्ठ्याहत्तर गुणिले दोन बरोबर एकशे छप्पन्न, त्र्याण्णव गुणिले दोन बरोबर एकशे शहाऐंशी. आता बघा, हे सरासरीवरनं आपण काढलेत एकूण गुण. मग पुढे काय करायचं, ह्या सगळ्या गुणांची आपल्याला करायची बेरीज. सहा दोन्ही बारा दोन चौदाशे चार, हातच्याला एक, आठ एक नऊ, नऊ एक दहा पाच, पंधरा पाच, वीसशे शून्य, हातच्याला दोन, दोन एक तीन एक चार एक पाच. एकूण गुण किती झाले यांनी दिल्याप्रमाणे पाचशे चार. पण हे गुण पाचशे चार कधी झाले? आता बघा, इथं इंग्रजी इंग्रजी डबल आलेला आहे, विज्ञान विज्ञान डबल आलेला आहे आणि गणित गणित डबल आलेला आहे. म्हणजे हे गुण काय झाले? डबल. म्हणजेच काय, तर दोन कंसात इंग्रजी अधिक इंग्र गणित अधिक विज्ञान बरोबर पाचशे चार. मग आपल्याला फक्त इंग्रजी, गणित आणि विज्ञानचे गुण काढायचे असतील तर काय करावं लागेल? पाचशे चार भागिले दोन, जे येणार आहेत आपले दोनशे बावन्न. ठीक आहे, मग बघा आपल्याला आता तिन्ही विषयांचे गुण मिळाले, गणित, इंग्रजी आणि विज्ञान. तिन्ही विषयांना मिळून किती गुण झालेत? दोनशे बावन्न. आणि आपल्याला विचारलं आता फक्त गणिताचे गुण सांगा. तर बघा, एक असा ग्रुप शोधायचा की ज्याच्यात गणित नाही. पहिल्या याच्यात इंग्रजी गणित दिलंय म्हणजे गणित आहे, शेवटच्या याच्यात विज्ञान गणित दिलंय म्हणजे गणित आहे, पण मधल्या याच्यात विज्ञान आणि इंग्रजी दिलेले आहे, ज्याचे सरासरी न करता आपल्याला घ्यायचे एकूण गुण. एकूण गुण आहेत एकशे छप्पन्न. इंग्रजी आणि विज्ञान याचे एकूण गुण किती? एकशे छप्पन्न. मग आपल्याला फक्त गणिताचे गुण भेटणार आहेत यातनं हे मायनस केल्यावर येतात शहाण्णव. तर फक्त गणिताचे गुण असणार आहेत शहाण्णव. धन्यवाद. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे एका व्यक्तीने पहिले वीस किलोमीटरचे अंतर ताशी दहा किलोमीटर वेगाने कापले, पुढील वीस किलोमीटरचे अंतर ताशी बारा किलोमीटर वेगाने कापले व राहिलेले वीस किलोमीटरचे अंतर ताशी पंधरा किलोमीटर वेगाने कापले, तर संपूर्ण प्रवासाचा वेग किती? बघा इथं आपण सूत्र वापरणार आहे तीन एक्स वाय झेड छेदिले एक्स वाय अधिक वाय झेड अधिक झेड एक्स. ठीक आहे, हे सूत्र आपण नळ पाणीला वापरतो, ज्याच्यामध्ये फक्त आपण तीन घेत नाही, याच्यात सरासरी विचारलं त्याच्यामुळे तीन घेतले आपण. तर बघा आता याच्यामध्ये आपण त्याने का त्याचा वेग टाकूया, तीन गुणिले दहा गुणिले बारा गुणिले पंधरा छेदिले दहा गुणिले बारा अधिक बारा गुणिले पंधरा अधिक पंधरा गुणिले दहा. मग काय येईल, तीन गुणिले दहा गुणिले बारा गुणिले पंधरा छेदिले बारा दहा वीसाशे, बारा पंधरा एकशे ऐंशी, पंधरा दहा दीडशे. यांची बेरीज किती होते, एकशे ऐंशी आणि एकशे वीस झाले तीनशे, चारशे पन्नास. मग बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन एक तीन, तीन एक तीन, राहिलं किती बारा. मग त्या व्यक्तीचा सरासरी वेग असणार आहे बारा किलोमीटर प्रति तास, के एम पर एच आर. धन्यवाद.